काय पाहिजे? घरात कोण नाही.
घेऊ दे, एक हातात दिलं म्हणजे शांत बसते.
कसं भांडण मस्ती कसं खुश झाले बघा. काय हळूहळू लावले होत दाखव
कधी कधी काय घावतच नाही आणि कधी कधी घावलं तर लयच घावते.
असं होतंय ना. तर अतुलचं आज घावलेलं आहे ना.
आज माझं लय घावलं, तुझं काय?
Hello guys, welcome, good morning and कसं काय? अरे बाप रे, पाच मिनिटात एवढं सगळं बनवलं. तर गाईज बघा, सियासाठी स्पेशल डोसा. काय हळूहळू लावले. खाल्ला एक एक नंबर केला.
एक नंबर.
अरे सगळ्यात आधी तू अरे खाल्लं.
ते टेस्टिंग तिलाच टेस्टिंग मिळते सगळ्यात आधी.
हे बघा काय बनवलं.
आणि स्वतःपेक्षा जास्त ती म्हणजे दुसऱ्याला समजते ना, म्हणून मी तिलाच देते.
टेस्ट कळते ना त्यामुळे की नाही. तर इथं डोसा बनायला, आता आपल्याला बघूया कधी मिळते टेस्ट करायला.
हे बघ, एक बनलाय. हे बघ, एकदम मस्त बनलाय.
हम्म. छान आहे, भारी आहे का?
फोल्ड केल्यावर फाटते.
भारी झालाय.
टिफिन मध्ये असंच द्यावं लागेल फोल्ड करून.
फोल्ड करून द्यायला असं ते घेऊ दे की आता फाटून तोंडात चावून गार बारीकच जाणार आहे, एवढं काय काळजी.
नरम होणार आहे ना.
खोबऱ्याची चटणी बनवायला सियाच्या टिफिनसाठी. आणि आता आवरायला सिया, मग मी तिला घेऊन जाणार. मी पण आता आवरलो. मेरी जीत भी ले जा, मेरी हार भी ले जा, मेरा डर भी ले जा, मुझे डोसा तो दे जा. काही तुम्ही बघितला सियासाठी सरप्राईज बनवले काय, तर ते तुम्ही तर आपल्याला तुम्हाला तर सांगितले, फक्त सियाला तेवढं सांगितलं नव्हतं डोसा बनवलाय असं. तिला आवडते डोसा. सो ते काल तिच्या मम्मीने सगळी तयारी करून ठेवलेली, सकाळी गरम गरम पटपट करून द्यायचं डोसा असं. सो तर आता तिला दिलंय आणि तिला काय सांगितलं नाही. आता ती वाट बघत असेल कधी दुपारी होईल, म्हणजे कधी लंच टाईम होईल तिचं, ती वाट बघत असणार. सो आता ती तर बघितलं सरप्राईज चांगलं होणार आहे सिया तर. तर आता आम्हाला पण दिले खायला सगळ्यांना. हे बघा गरम गरम. मी तर आता चहा चपाती खाल्लेली, पण लगेच दिले कारण की गरमच चांगलं लागते म्हणली. तर लगेच दिदीने आता हे आणून दिले मला. आता मस्तपैकी हे डोशासोबत चटणी आहे, तर मी खातो, एन्जॉय करतो. तुम्ही पण या खायला चटणी विथ डोसा. आता मी पण ही ढोसतो. हे बघा गाईस काय सुरू आहे. डोसा परत बनवायला सुरू आहे, कारण की सियाला तर दिलं पण बाकीच्यांना पण द्यायला पाहिजे ना. तर सगळ्यांना गरम गरम एक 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 पटपट पटपट करून द्यायला लागल्या. तर गाईज अनन्या पण बसले आता खायला डोसा. लवकर ढोस मग आता. हा
मस्त झालं.
मस्त झालं ना.
काय पाहिजे? घरात कोण नाही.
तर आम्ही जातो. हा तुम्हाला काय येताना आणायचं आहे काय?
काय नाही आणायचं.
तूच खा आहे ना आज
तूच खा.
चला गाईज, आम्ही जातो आता.
कारण की जाता येता ह्यालाच खा म्हणायला लागतं आम्हाला. काय नाही, आम्ही घरातनं निघताना फुल खाऊन जातो आणि आल्यानंतर पण फुल खाऊन आराम करतो.
तरी म्हणते फुल खाऊन जाते ते झाडावरचे फुलं कुठे जातात? तुम्ही आत्ता कळलं मला, फुल खाऊन जाताय तुम्ही.
हा, फुल खाऊन जातोय आणि भूक राहते आमची.
चला जाऊ काय, बाय.
हा, चला जावा.
सो गाईज, तर आता मम्मीला आम्ही बाय बाय केले आणि आम्ही चाललो आज मार्केटमध्ये. आमचं प्लॅनिंग नव्हतं, ह्यांनी शेतात जाणार होते, आम्ही माझं काम करणार होतो शूट, पण सगळं कॅन्सल केलं आणि
जाणार ते पण कॅन्सल केलं.
जाऊन या लवकर या.
आज आमचं मेन काम आहे ते करून घेतो.
अतुल,
चला आम्ही जरा चाललो शॉपिंग करायला, तुम्हाला दाखवतो काय काय होणार आहे पुढं.
ते कागद घेऊनच या. काय कागद घेऊनच या.
हो हो. फोन
सगळ्याच घेऊन येणार, लिस्टच केली आता, एकदाच घेऊन येतो, सारखं मग होणार नाही
फोन करून विचारतो माप.
सारखं नाही.
मला तर दोन चार दिवस वेळ नाही आता.
आणि केमिकल फोन करून विचारा तिथं किती डब्बा येताना केमिकल आणायचं इथं शुक्रवार.
तर चला आता आम्ही जातो, घरासाठी पण थोडं सामान आणायचं आहे, त्यासाठी आता मम्मीनं वगैरे सांगितलं, लिस्ट केली आम्ही, काय काय घेताना दाखवतो तुम्हाला. चला तर गाईज, डीमार्टमध्ये शॉपिंग झाली आणि आता आम्ही आलोय थोडंसं नाश्ता करायला, है ना. तो इथं बघा शॉपिंग झाली आज. शॉपिंग म्हणजे खरी म्हणजे अतुलचीच झाल्या है ना, जास्त अतुलचीच झाले आज स्पेशल.
जास्त माझीच चालेल.
तरी बरं झालं कोणाच तर झाली घावले. सो आता बघूया काय येते, दाखवतो दाखव
कधी कधी गाय घावतच नाही आणि कधी कधी घावलं तर लयच घावते.
असं होते ना. तर अतुलचं आज घावलेलं आहे ना.
आज माझं लय घावलं, तुझं काय झालं?
हम्म. आम्ही ऑर्डर केलं व्हेज बिर्याणी आणि आता अतुल काय बघायला बघूया फोनमध्ये, आणि आम्ही खातो, सुरुवात करतो.
हे डबल होणार काय?
तर गाईज आता आम्ही आलोय स्लाबसाठी कागद घ्यायला. म्हणजे स्लाब पडताना खाली कागद लावतात, म्हणजे स्लाब व्यवस्थित निघावं, सिमेंट वगैरे चिटकावू नये प्लेटांना, त्यासाठी हा कागद घ्यायला आलोय आम्ही. गाईज मी अतुल मगाशी आलो, आम्ही किती वाजता आलो आपण?
सहा वाजले.
सहा वाजता आलो घरी आणि ब्लॉग स्टार्टच केला नाही आम्ही. चहा म्हणजे आम्ही आरामच केला कारण की दमलो होतो. ए हे बघा काय जरी आणले तर आपल्या घरातली बाळ लय खुश होतात, कारण की सगळ्यांचेच बाळ बाळ खुश होतात. या ह्यांना काय तर नवे दिसते. ए व्यान थांब थांब, अरे थांब की बोलूया पहिला दोन मिनिट थांब, मग नंतर तुझं या या चालू कर. तर सगळं आ जास्त खरेदी अतुलची झाली. अतुलला कपडे वगैरे किंवा माझ्यासाठी स्लीपर वगैरे घेऊन आलो आम्ही, आणि ते जरा बल वायर वगैरे लागणार होतं ते, सो हे घेऊन आले. आणि तियासाठी थोडं काय तर आहे गिफ्ट.
तू दे एक हातात दिलं म्हणजे शांत बसते.
कसं भांडण मस्ती, कसं खुश झाले बघा.
कसं कसं आगाऊपणा करते बघा.
तिकडे ब्लॉग चालू अतुलचा आणि सगळेजण वाट बघायला लागल्यात, काय आणले काय आणले दाखवतो सगळ्यांना दाखवतो. थांबा थांबा, सब्र करा, सब्र का फल मीठा होता है, सबको मिलेगा. हे बघा बिस्किट, लोणचं, खजूर खायला, आपलं गुळ, हे एवढं खायला घेऊन आलो. आणि इकडे कपडे आणले तेवढे
इकडे बघ ना, व्हिडिओ करून बाय कर.
लागणार पण आहेत शूटला वगैरे, त्यासाठी पण गेलतो शॉपिंग करायला. पण ॲक्च्युअलमध्ये मला काय भेटलं नाही, तर अतुलला भेटलं तर अतुलचं घेतलं. मी एक शर्ट घेतला आणि खायला वगैरे आणलं जरा सी घरात बिस्किट वगैरे खायला सगळ्यांना.
सो डीमार्टला गेले आणि खरेदी नाही होणार असं होणारच नाही. थोडं एक जरी वस्तू आणायला गेलं तर जास्त वस्तू आणून राहते. तर टोटल आम्ही पाच हजार रुपयाची खरेदी केली आज. थोडं शेतासाठी वायर बल वगैरे पण पाहिलं होता, तर ते पण घेऊन आलो सगळंच त्यात एकदम. पाक ते स्लाब टाकताना ते कागद लावतात ना खाली, ते कागद ते सगळंच घेऊन आलो. सो चला आजचा ब्लॉग आपला एवढाच. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा.